कुठं बी जा, शेतान जा, बाजारान जा, पाहिजे तर सकाळचे ते बांद्रान खारपान जा, पण ते भूताचे शाळेन जाऊ नका.
भूताची शाळा, भूताची शाळा, भूताची शाळा.
अरे बंटी, काय झालं?
आजोबा, भूत.
भूत?
सर, भूत असतात.
काय झालं? घाबरलं कशाला? काय झालं?
भूत बघितलं मी.
आज रात्री गावकऱ्यांनी मांत्रिकाक बोलवलं नाही, आता बघूया तो काय करतो. हा.
अकल्पित दडले अंधारी.
शाळेजवळ.
ही जमीन नको आपल्याला, चल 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 चल.
शहरातल्या एखाद्या माणसाला आपण ही जमीन विकायची, मग त्या भूतानं त्या माणसाला मारलं तरी चालेल.
काही तर म्हणे भूताची शाळा, हे जर शहरात सांगितलं ना लोक मुलकात काढतील आपल्याला.
पण असं यज्ञ वगैरे करून काही एक होणार नाही. आपल्याला भूताच्या शाळेमध्ये गेलं पाहिजे.
अरे आम्ही जर त्या भूताच्या विरुद्ध गेलो तर तो उद्या आमच्या मुलाला उचलून नेईल आणि तो भूत म्हणजे मृत्यूचा फेर आहे.
पण असं षंढासारखं इथे बसून राहण्यापेक्षा ते मरण कितीतरी पटीने मानाचं असेल, लक्षात घ्या.
ए बंटी, आता तुझा खूप झाला, नाहीतर तूच भूत बनून आमच्या डोक्यावर बसशील. <laughs> डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, 100 दिवस शेळीसारखे जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखे जगा.